हॅलो यूट्यूब फॅमिली, सगळ्यांचं स्वागत आहे माझ्या चॅनेलला Chitra's Food & journeyमध्ये. तर आज मी रविवार असल्यामुळे मी म्हटलं आता थोडं थोडं आपण थोडं सुद्धा थोडेसे आपले जे व्हिडिओ बनवतो त्याच्या अगोदर थोडीशी माहिती देऊया आपण. तर आज मी बनवणार आहे वजडी बनवणार आहे. तर वजडी बनवण्यासाठी मी कुठल्या शॉपमध्ये जाते आणि ते खूप जुनं शॉप आहे, कारण माझ्याच लग्नाला ती 32 ते 32 वर्ष आता झालेले आहेत लग्नाला. तर तेव्हापासून मी बघते आणि त्यांचे वडील वगैरे माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत. मोठे भाऊ एजाज म्हणून मोठे भाऊ आहेत, तेही माझ्या चांगल्या परिचयाचे आहेत आणि मग दुसरा भाऊ जानू म्हणून तेही चांगल्या परिचयाचे आहेत. तर त्यांना मी आज त्यांचा आज आपण व्हिडिओ घेणार आहे आणि बघूया कशा पद्धतीने आपल्याला रिस्पॉन्स देतील. आणि आज जरा मला वाटतं संक त्यांच्याकडे खूप फ्रेश असं मटण असतं आणि त्यांनी मटणबरोबर दुसरंही शॉप त्यांनी चालू केलेलं आहे, ते म्हणजे चिकनचं चालू केलेलं आहे. तर आणि खूप ते सांगताना सांगतील 50 वर्ष तरी झाले असेल तरी बरेच वर्षापासून ते आहे, कारण त्यांच्या आजोबांपासून आहे, नंतर वडील वगैरे असे आहेत त्यांच्या. तर वडिलांच्या नंतर ही मुलं आता हे शॉप चालवतात. मग नातवंड आता दुसरे म्हणजे मुलांची मुलंसुद्धा म्हणजे आहे तिथे. तर आपण आज जाऊया आणि त्यांच्या शॉपचा आज आपण व्हिडिओ घेऊया. आणि मी त्यांना सांगून ठेवलेलं आहे की आपण नेक्स्ट टाइम आपला व्हिडिओ घेणार आहे. तर त्यांनी मला सांगितलं की किती जुना आहे. तर त्यांना मला असं वाटतं की एवढं माहीत नाही मुलांना, कारण आता आबा बसत नाही आहेत शॉपमध्ये, तर आता मुलं नातवंड वगैरे हेच असतात. तर आपण चला आज बघूया. आणि बांद्रा खेरवाडी ईस्टमध्ये हे जे शॉप आहे, तर नक्की आपण या दुकानाला आज आपण भेट देऊन आणि तिथून आम्ही त्यांना सांगितलेलं आहे मला फ्रेश वजडी हवी. आणि तुम्ही बघू शकता. आणि इतर वेळी तर मला व्हिडिओ घ्यायला मिळालेच नसते, कारण खूप गर्दी असते आणि त्या गर्दीचाही कधीतरी मी व्हिडिओ टाकेन. आणि तुम्ही बघू शकता की ते कशा पद्धतीने तिथे गर्दी असते, खूप लाईन लागते शॉपमध्ये, कारण फ्रेश असतं. तर चला आपण आज तिकडे आज त्यांची ओळख करून देऊया तुम्हाला.
साहेब मटन शॉप, ये जानू का दुकान है बांद्रा ईस्ट खेरवाड़ी में. ये फ्रेश मटन एवरीडे. आज मैडम लेने वाले, मैडम लेने वाले आज वजड़ी, वजड़ी स्पेशल टुडे.
लिया है वजड़ी स्पेशल.
आज वजड़ी स्पेशल है मैडम के इधर. ये देखो फ्रेश वजड़ी मैडम बना रहे.
पेमेंट नहीं मिलेगा जानू आपको मेरा.
आज मैं मैडम को पेमेंट फ्री. मटन एकदम
हाँ, बोलो जानू, कितना साल से ये?
मैं यहाँ पे 10-20 साल से मेरा दुकान है, 20 ईयर।
अब्बा का नाम, अब्बा का?
मेरे पप्पा का दुकान यहाँ पे कम से कम 50 साल से, हमारी दादी के टाइम से हमारा दुकान है।
अच्छा।
50 साल हो गया हमारा इधर खेरवाड़ी में दुकान है। और ये मैडम हमारे इधर आए मटन लेने, फ्रेश मटन लेने। आज वजड़ी लिए मैडम ने। आज वजड़ी स्पेशल बनने वाला है मैडम।
गए टाइम में क्या लिया था पूरा?
गए टाइम आपका लेग लिया था मैडम ने, ऐसा पूरा लेग लेके आप बनाया था मैडम ने।
चैनल वाले आ रहे थे खाना खाने।
हाँ, चैनल वाले सब फ्रेंड्स लोग को खिलाने के लिए।
खिलाने के लिए।
वजड़ी स्पेशल है सबको खिलाने के लिए।
अच्छा।
हमारा वो लोग खान साहब कितना मटन है?
इनके घर में अभी हल्दी है। ले लो। इसका ज़्यादा लिया थोड़ा।
क्या ज्यादा क्यों लाए? हड्डी ज्यादा क्यों लाए? नरम ज्यादा।
तर तुम्ही पाहिलं, आपण आता वजडी आणलेली आहे शॉपमधून. तर आता ती मी तुम्हाला दाखवते. मी रेट मी सांगत नाही, कारण प्रत्येक शॉपचा वेगवेगळा रेट असेल कदाचित. मग असं व्हायला नको की म्हणजे व्हिडिओच्या माध्यमातून तिकडे एवढ्या रेटमध्ये मिळतं, तिथे एवढ्या रेटमध्ये. तर मी रेट काही सांगत नाही आहे, पण वजडी आणलेली नक्कीच आता मी तुम्हाला दाखवते. हे बघा, दाखवते, चला बघूया. तर हे बघा, मी वजडी घेऊन आलेले आहे आणि आपल्याला हे व्यवस्थित स्वच्छ करून घ्यायचं आहे, कारण जेणेकरून हे जे आहे हे काय मी गरम पाण्यात टाकणार नाही आहे. पहिलं स्वच्छ पहिलं धुवून घेणार आणि हे असं साफ करणार. कारण ही घेण्याच्या मागचं कारण काय, म्हणजे व्हिडिओ जरा मोठा होईल सांगताना, मी तुम्हाला व्यवस्थित सांगते. कारण हे आतला पार्ट आहे आणि हा बाहेरचा आहे. तर इथे जरी हे सगळं आपण गरम पाण्यात जर हे काढलं तर याची चव निघून जाईल. कारण माझ्या घरात अशाच पद्धतीने बनवतात. हे फक्त आपण सुरीने थोडंसं वरचं विळीने आपण धरून हे थोडंसं वरचं जे घाण काय असेल ते काढणार आहे. आणि मस्त स्वच्छ असं आपण कशा पद्धतीने, तुम्हाला माहितीच आहे की मी कशा पद्धतीने स्वच्छ धुवून घेते. तर पहिलं हे मी थोडंसं पाण्यामध्ये स्वच्छ करून घेते आणि त्याच्यानंतर व्यवस्थित आता आपण साफ करून घेऊया. तर आता ही वजडी आपण नळाखाली स्वच्छ अशी धुवून घेऊया. आणि त्यांनी चरबीसुद्धा दिलेली, ही चरबी बघू शकता, भरपूर चरबी दिलेली आहे. तर त्याच्यात आपण चरबीसुद्धा टाकणार आहे आणि अप्रतिम चवीला होणार आहे. आणि मी कशी बनवते ते नक्कीच बघा. आता पहिले स्वच्छ आपण धुवून घेऊया. तर आता मी व्यवस्थित पहिलं हे नळाखाली धुवून घेते पाण्याखाली आणि सुरीने नंतर मी व्यवस्थित त्याचं, कारण हे जास्त काढायचं नाही. काही जण त्याला ह्याच्यात करतात, गरम पाण्यात करतात, कारण ही बाहेरची बाजू आहे. तर मेन म्हणजे स्वच्छ करायची म्हणजे ही आतली बाजू स्वच्छ करायची आहे आपल्याला जास्त करून. आणि त्यांनी थोडे स्वच्छ करून दिलेले, त्याच्यात पण आपण स्वतःहून जरा चांगले घरी व्यवस्थित स्वच्छ करून घेणार आहे. तर हे चांगलं असं घासून घ्यायचं आहे आपल्याला नंतर विळीच्या ह्याच्या साहाय्याने. तर व्यवस्थित आपण स्वच्छ करून घेतोय आणि खरंच घाण नाही आहे, व्यवस्थित आहे, तुम्ही बघू शकता त्यांनी स्वच्छ करून दिलेले तसे. तर हे बघा, हे ह्या पद्धतीने सगळं आपण आता पहिलं पाण्याने मी धुवून घेते आणि नंतर आपण व्यवस्थित साफ करून घेणार आहे. हे एवढंच नाही आहे, तर अजून भरपूर साफ करायचं आहे. ह्याचा हाच मुद्दा असतो की ह्याला भरपूर साफ करायला लागतं, पण चवीला चांगली लागते ही. हे बघा, काही पांढरी असते तर काही असे काळपट असतात, तर दोन्ही एकत्र नळाखाली पहिलं स्वच्छ धुवून घेऊया आपण. आणि नंतर व्यवस्थित ह्याला सुरीने वगैरे किंवा विळीने तुमच्याकडे जे असेल ते, नंतर मग बारीक बारीक पीसेस करायचे त्याचे. त्यांनी ह्यावेळी वजडी भरपूर दिलेली, चांगली दिलेली आहे वजडी. हे बघा, अशी नळाखाली पहिले स्वच्छ धुवून घ्यायचे. वजडीमध्ये घाण असते खरी गोष्ट आहे, पण ह्याच्यात काही एवढी मला दिसली नाही आहे. आणि खूप छान पद्धतीने असं आपण स्वच्छ करून घेऊया. तर आता आपण बघू शकता, आता ही जी मी वजडी घेतलेली आहे तुम्हाला दाखवते. तर आता ही वजडी बघा, तुम्ही बघू शकता, हिला जरा मी व्यवस्थित अशी कापून घेते ह्या पद्धतीने. हे बघा, ही ह्या पद्धतीने कापून घ्यायची आणि जसं आपल्याला स्वच्छ करायचे. आता कशा पद्धतीने मी थोडे थोडे पीसेस कापून तुम्हाला दाखवते. तर हे आहे, तर हे अशी घासून घ्यायची असे ह्या पद्धतीने सगळी चारी बाजूने, म्हणजे ह्याची चव जात नाही आहे. तर ही जेवढं तुम्हाला घासता येईल अशी व्यवस्थित आवाज येतो बघा, त्याच्यावर स्किनवर जी काही घाण असेल तशी स्वच्छच आहे. तर आता ही दोन्ही बाजूने आपल्याला मस्त असे गरम पाण्याने काय होतं, चव निघून जाते आणि ही बाहेरची बाजू असते, खरं तर ही आतली बाजू असते, त्याच्यामुळे काय होतं गरम पाण्याने त्याची चव जाते. तर हे असायलाच पाहिजे, नाही तर आपण चव सगळी घालवून टाकतो स्वच्छ करण्याच्या नादामध्ये. तर ह्या पद्धतीने हे बघा स्वच्छ झालेले आहे.
ह्या पद्धतीने आपण स्वच्छ अशी पूर्ण करून घेणार आहे. तर ह्याला एवढी घाण नाही आहे अशी काय, आणि ह्याच्याशिवाय चव नाही. गरम पाण्यात करण्याने काय चव निघून जाते. तर ह्या पद्धतीने आपण आता ह्याला थोडंसं आपण आतला भाग जो आहे त्यालासुद्धा थोडा आपण असं हे करणार आहे, थोडंसं घासून घेणार आहे. तर आता आपलं हे कटिंगसाठी बघा ह्या पद्धतीने स्वच्छ मी करणार आहे. तर ही सुद्धा थोडी बाजू थोडा वेळ जातो पण चवीला लागते. आता आपलं कधी आपण नेहमी सारखं करत नाही आहे, पण स्वच्छतेसाठी तुम्हाला मी दाखवलं गेलेलं आहे. आणि त्याचे असे पीसेस जे काही एक्स्ट्रा काय वाटलं तुम्हाला नको असेल तर ते तुम्ही काढून घेऊ शकता. ते एका साईडला ठेवून द्यायचं असं. आणि आता हे ह्या पद्धतीने सगळे छोटे छोटे पीसेस तुम्हाला लागेल तसे ते कटिंग करून घ्यायचे. हे बघा, हे एक एक पार्ट असं आपण कटिंग करून घेतो. हे स्वच्छ केलेलं आहे. तर ह्या पद्धतीने सगळे वजडी आपल्याला स्वच्छ करून घ्यायची आहे. तुम्ही बघू शकता काहीच घाण नाही आहे. असं एक्स्ट्रा काय वाटलं हे थोडं आपल्याला नको असेल ते आपल्याला समजतं स्वच्छ करताना की हे नको आहे आपल्याला, तर हे आपण व्यवस्थित काढून घेऊ शकतो. हे बघा, हे एक्स्ट्रा काय असं असेल तर काढूया आपण, जास्त काय काढायचं नाही आहे. आणि ह्या पद्धतीने आपल्याला करायचं आहे. व्यवस्थित असं चारी बाजूने बघून घ्यायचं आहे आणि ह्या पद्धतीने स्वच्छ करून घेऊया आपण. नक्की एकदा बनवून बघा ह्या पद्धतीने, तुम्हाला आवडेल. तुमच्याकडे जे मसाले वापरले जातात ते तुम्ही नक्कीच वापरा. आता आपण त्याला मस्त ज्वारीचं पीठ किंवा तुमच्याकडे जे असेल ते पीठ घेऊन चांगलं असं मस्त चोळून घ्यायचं आहे, कारण त्याला एक उग्र वास असतो, तो पूर्णपणे आपण काढण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि निघून जातो तो वास. आणि मस्त नंतर मग करता येईल आपल्याला. आता हे 5 मिनटं मी पीठ लावून ठेवणार आहे. असं भरपूर पीठ लावलेलं आहे मी, तरी कमीत कमी अर्धी वाटी पीठ लावलेलं आहे, कारण ही वजडी असल्यामुळे थोडंसं जास्त मी त्याला पीठ लावलेलं आहे. नाही तर इतर वेळी मटणच्या वेळी मी थोडंसंच टाकते पीठ, पण वजडी असल्यामुळे एक उग्र वास असतो. आता ह्याला चांगला नळाखाली आहे बघा मस्त. या पद्धतीने आपण धुवून घ्यायचं स्वच्छ. आणि बरेच जोपर्यंत घाण निघत नाही, मी बोलणार नाही तुम्हाला की एकच पाण्याने धुवा, 2-3 पाण्याने, कमीत कमी जोपर्यंत तुम्हाला स्वच्छ पाणी दिसत नाही तोपर्यंत धुवून घ्या. तुम्ही बघू शकता हे बघा आता असं स्वच्छ झालेलं आहे. तर ह्या पद्धतीने मी पुन्हा घेऊन पुन्हा धुतलेले, पुन्हा घेऊन असे बऱ्याच वेळा मी धुतलेलं आहे. आणि आता हे बघा, तुम्ही स्वच्छ पाणी बघू शकता. अशा पद्धतीने मस्त स्वच्छ करून झालेलं आहे. आता आपण चाळणीमध्ये ह्याला निथळत ठेवणार आहे आणि मग सगळे आपले मसाल्याची तयारी आपण करून ठेवलेली आहे. ती फक्त आता आपल्याला फोडणी द्यायचं आहे. मॅरिनेट करणार आहे ह्याला ते नंतर आता तुम्हाला पुढे दाखवते दुसऱ्या पार्ट.